महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आहे. जून-जुलै महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी निधीची कमतरता दूर करत जून महिन्याच्या सन्मान निधीचे वितरण सुरू केले आहे. यासोबतच योजनेत अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची प्रक्रियाही राबवली जात आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे दिलेल्या माहितीनुसार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याच्या सन्मान निधीचे वितरण आजपासून सुरू झाले आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात आजपासून हा निधी जमा होणार आहे. निधीच्या कमतरतेमुळे जून महिन्याचा हप्ता देण्यास विलंब झाला होता. मात्र अनुसूचित जाती घटकासाठी असलेल्या 410 कोटी 30 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाल्याने ही अडचण दूर झाली आहे. जून-जुलै महिन्याचा हप्ता एकत्र येणार अशी चर्चा होती. मात्र आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार फक्त जून महिन्याचे पैसे येणार आहेत. म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यात मिळेल. आदिती तटकरे यांनी सांगितले, महायुती सरकारचा दृढ निश्चय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा विश्वास यामुळे ही योजना यशस्वीपणे पुढे जात आहे. यापुढे ही योजनेची दमदार वाटचाल अशीच सुरू राहील. योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी राज्य सरकारने कठोर पावले उचलली आहेत. अलीकडील तपासणीत असे आढळले की 2289 सरकारी कर्मचारी महिला योजनेचा लाभ घेत होत्या, ज्या योजनेसाठी अपात्र होत्या. या महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. याबाबत माहिती देताना आदिती तटकरे यांनी विधानसभेत लेखी उत्तरात सांगितले की, या योजनेत अपात्र व्यक्तींना लाभ मिळू नये यासाठी सतत छाननी केली जात आहे. अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा आर्थिक अनुदान दिले जाते, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होण्यास मदत होते. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने अनेक पावले उचलली आहेत, ज्यात आधार लिंक बँक खात्याद्वारे थेट निधी हस्तांतरणाचा समावेश आहे. ज्या महिलांनी योजनेसाठी अर्ज केला आहे आणि ज्या पात्र ठरल्या आहेत, त्यांच्या बँक खात्यात जून महिन्याचा सन्मान निधी आजपासून जमा होईल. यासाठी लाभार्थ्यांनी आपले आधार लिंक बँक खाते तपासून पाहावे, असे आवाहन सरकारने केले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निकषामध्ये 21 ते 60 वयोगटातील महिला, महाराष्ट्रातील कायमस्वरूपी रहिवाशी आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असणे याचा समावेश आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.